श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक तीनशे चार. वसिष्ठ पुढे म्हणाले, मी अकर्ता असून सर्वत्र स्थित आहे अशा निश्चयाने वागणारा सत्पुरुष प्रारब्ध प्राप्त व्यवहार केल्याने त्या व्यवहारांनी लिप्त होत नाही. मी कर्ता नाही असे एकदा ध्यानात आले म्हणजे कर्मांपासून निवृत्त व्हावे असे वाटण्याचे कारणच उरत नाही. मी तत्वतः काहीच करत नाही असा अनुभव आलेल्या पुरुषाने कोणत्या कामनेने प्रवृत्त होऊन कशाचे ग्रहण करायचे आणि त्याग तरी कशाचा करायचा? मी नित्य अकर्ता आहे अशी भावना करीत गेल्याने अखेरीस परमामृतरूपी समताच शिल्लक राहते. असे न करता हे सर्व व्यवहार मीच करतो असे मानणाऱ्या मनुष्याला रागद्वेषादी विकारांचा ताप होणे शक्य नाही. कारण सर्वांचे कर्तृत्व आपल्याकडे घेतल्यावर अनुराग कोणावर करायचा आणि द्वेष तरी कोणाचा करायचा? एकाने शरीर पाळले आणि दुसऱ्याने जाळले तर पाळणाऱ्यावर प्रेम करणे आणि जाळणाऱ्यावर द्वेष करणे साहजिक व योग्य आहे. परंतु पाळणारा आणि जाळणारा जर मीच आहे तर रागद्वेषांना अवकाश तो कुठे राहिला? सुखाचा कर्ता मीच आणि दुःखाचाही कर्ता मीच. जगाचा उदयही मीच करतो आणि अस्तही मीच करतो. अशा सर्वात्म भावाप्रत मनुष्य पोहोचला म्हणजे त्याच्या ठाई हर्षविषाद उत्पन्न होत नाहीत. विकारांचा अशा रीतीने लय झाला म्हणजे सर्वत्र समत्वच अवशिष्ट राहते. भूतमात्रांच्या ठिकाणी अशी समता उत्पन्न होणे हीच ज्ञानाची पराकाष्ठा होय. अशी समता पावलेले मन जन्ममरणाच्या चक्रात सापडत नाही. रामा, मी सर्व कर्ता आहे किंवा मी अकर्ता आहे ह्या दोन धारणा मी तुला अभ्यासाच्या दृष्टीने सांगितल्या. परंतु आत्मज्ञानाने या दोहोंचा त्याग करून मनालाच नष्ट करून टाकणे हेच सर्वात उत्तम होय. कारण हा मी आहे, हा मी नव्हे, हे मी करतो, हे मी करत नाही अशा भावना करीत राहणे हे दुःखाला कारणीभूत होते, संतोषाला नव्हे. म्हणून तू जसा असशील तशा स्थितीत राहण्याचा अभ्यास कर. देहच मी आहे ह्या धारणेचा निरास व्हावा म्हणूनच केवळ सर्व कर्ता आणि अकर्ता ह्या वृत्ती सांगितल्या आहेत हे ध्यानात ठेव.
देहात्मदृष्टी नष्ट झाली की आत्मदृष्टी उदित होते आणि हा संसाररूपी भवसागर लीलेने तरून जाता येतो. म्हणून मी कर्ता नाही व हे देहादी देखील मी नव्हे, हे अखिल ब्रह्मांड मीच आहे, हे दृश्यरूप जगत मी नव्हे तर मी सच्चिदानंद पूर्णरूप चिदात्मा आहे. यातील कोणत्याही दृष्टीचा तू अवलंब कर आणि आत्मस्वरूपी स्थिर हो. यावर राम म्हणाला, ब्रह्मन, परमात्मा वास्तविक अकर्ता व अभोक्ता असूनही कर्ता आणि भोक्ता असल्यासारखा भासतो. सर्व भूतांच्या अंतर्यामी असणारा सर्वेश्वरच हे सर्व आहे. तोच सर्वांना क्रिया करण्यास अप्रत्यक्षतः कारणीभूत होत असल्याने कर्ताही आहे आणि भोक्ताही आहे. हे सगळे मला आपल्या भाषणामुळे समजले. परंतु हे सत आहे, हे असत आहे. मी समदृष्टी देह आहे, व्यष्टी देह मी नव्हे. हा प्रपंच समष्टीदृष्ट्या एक वा व्यष्टीदृष्ट्या अनेक आहे. अशा अनियत कल्पना नियत स्वभाव आत्म्याचे ठिकाणी कोठून आल्या आणि निर्मल आत्म्यामध्ये हे जग तरी कोठून उत्पन्न झाले हे मला समजावून सांगा. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.